अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्थेच्या स्थापनेस राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. अखेर ॲडव्होकेट विष्णू ढोले सर यांच्या आमरण उपोषणास यश. मार्टीसाठी 11 पदासह 6 कोटी 25 लाख रुपये खर्चास मान्यता. उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांची माहिती. दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी राज्यातील अल्पसंख्याक बांधवांचे मागासलेपण दूर करून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी टार्टी, बार्टी, सारथी, महाज्योती अमरातच्या धर्तीवर अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजे MRTIची स्थापना करण्याचा राज्य मंत्रिमंडळाने आज निर्णय घेतल्याने उपमुख्यमंत्री तथा वित्त मंत्री व नियोजन मंत्री अजित पवार यांच्या प्रयत्नांना यश असल्याचे सांगत राज्यातील अनेक मुस्लिम व अल्पसंख्याक बांधवांच्या संस्था संघटनांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अभिनंदन केले. अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्थेसाठी एकूण 11 पदे निर्माण करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे या संस्थेच्या स्थापनेवरील पदांचे वेतन, कार्यालयीन खर्च, मागासलेपणाचा अभ्यास करण्यासाठी प्रशिक्षणासाठी एकूण 6 कोटी 25 लाख रुपयांच्या खर्चासी मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. या मागणीसाठी ॲडव्होकेट विष्णू ढोले यांनी सेलू येथे 10 दिवस आमरण उपोषण केले होते. अखेर त्यांच्या केलेल्या आमरण उपोषणास यश आलेले आहे. त्याबद्दल ॲडव्होकेट विष्णू ढोले यांनी आभार व्यक्त केले. पाहूया ॲडव्होकेट विष्णू ढोले सर यांची एक मुलाखत.
मुस्लिम आरक्षणाच्या मागणीच्या करता सेलू शहरामध्ये 10 दिवसापासून 4 जुलै ते 14 जुलैपर्यंत मी आमरण उपोषण केलेलं होतं. त्याबरोबरच आमची दुसरी एक मागणी होती की मौलाना आझाद प्रशिक्षण आणि संशोधन संस्था ही सुद्धा मान्य झाली पाहिजे. अशा प्रकारे आज महाराष्ट्र शासनाने कॅबिनेट मीटिंगमध्ये मार्टीला मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाचे मनस्वी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे मुस्लिम आरक्षणाची जी काही वाजवी आणि कायदेशीर मागणी आहे, 5% मुस्लिम आरक्षण, ही सुद्धा मान्य केली गेली पाहिजे. त्याचप्रमाणे या मागण्यांच्या करता महाराष्ट्रभर जे काही आंदोलक लढा देत आहेत, त्या सर्वांचे सुद्धा मी मनस्वी आभार व्यक्त करतो. आणि आपल्याला मार्टी मान्य झालेली आहे म्हणून आपण थांबायचं नाही, तर आरक्षणाची जी लढाई जी आहे ती आणखी पुढे घेऊन जायची आहे. त्याचबरोबर या लढ्यामध्ये सामील असणाऱ्या सर्वांचे मी पुन्हा एकदा.